नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
पुणे रेल्वे स्टेशन परिसरात गांधी पुतळ्याची तोडफोड, आरोपीला पोलिसांकडून अटक. काल रात्री पुणे रेल्वे स्टेशनच्या परिसरात असलेल्या महात्मा गांधी यांच्या पुतळ्याची एका व्यक्तीने कोयत्याने तोडफोड केल्याची धक्कादायक घटना घडली. या प्रकरणी आरोपीला पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतलेला असून त्याच्यावर विविध गंभीर कलमा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपीचे नाव सूरज आनंद शुक्ला, वय वर्ष चौतीस असं असून तो सध्या विश्रांतवाडी, फुलेनगर, पुणे येथे वास्तव्यास आहे. मूळचा तो उत्तर प्रदेशातील वाराणसी जिल्ह्यातील नवादा येथील चितईपूर गावचा रहिवासी आहे. सूरज शुक्लाने विनापरवाना कोयता हे धारदार शस्त्र बाळगून पुणे रेल्वे स्टेशनजवळ महात्मा गांधींच्या पुतळ्याच्या चबुतऱ्यावर वार करून त्यांचे नुकसान केले आणि ही घटना घडली आहे रात्री दहा वाजून पस्तीस मिनिटांच्या सुमारास. बंड गार्डन पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक धीरज गुप्ता यांनी तात्काळ कारवाई करत आरोपीला अटक केली आणि या प्रकरणी बंड गार्डन पोलिसांनी गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे दहा दोन हजार पंचवीस यानुसार भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे चोवीस तीन, शस्त्र अधिनियम एकोणीसशे एकोणसाठचे कलम चार पंचवीस तसेच महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम सदतीस तीनसह एकशे पस्तीस अन्वये सरकारी तक्रारीवरून गुन्हा दाखल केला आहे. पोलीस तपास सुरू असून या प्रकारामुळे स्थानिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतो आहे. पुतळ्याचे नुकसान करून सामाजिक सलोखा बिघडवण्याचा हा प्रयत्न असून पोलिसांकडून याची गंभीर दखल घेण्यात आलेली आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथ्था यांचा रिपोर्ट.
हॅलो, काय प्रकार घडलेला आहे?
प्रकार काय नाही, काल रात्री रात्री तो इथं दिसला त्यांना काही जणाला, पोलीस बाजूलाच होते, पोलिसांना तसं सांग पोलिसांना सांगितलं, पोलिसांना लगेच ताब्यात घेतला.
हो,
आम्ही रात्री घेतला आणि त्याला ताब्यात वगैरे घेतलं. त्याला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता तो सांगतोय, त्या तो सांगतोय त्याच्यानुसार त्याचं नाव सूरज आनंद शुक्ला असून तो राहणार वाराणसीमधला, प्रॉपर तिथला आहे तो.
बर,
आणि आता इथं एक दीड महिन्यापासून इथं राहतोय. इथं प्रॉपरमध्ये तो विश्रांतवाडीला या ठिकाणी राहतो.
हा,
रुद्राक्षाचं माळ वगैरे विकायचा. वाई या ठिकाणाहून त्यानं फक्त कोयता घेतला होता ते को नाव सोडण्यासाठी वगैरे.
हो,
आणि इथं आलं, माझ्या मनात असा विचार आला काहीतरी म्हणजे महात्मा गांधी बरोबर केलं असं त्या हिशोबाने काहीतरी बोलतो तो तो म्हणजे हा कधी काय दहावी बारावीपर्यंत शिकलेला तो.
अच्छा. तो कुठल्या, बर बर बारावी पर्यंत कुठल्या संघटनेशी काही संबंधित आहे?
नाही असं काही सांगता येणार नाही, तो तसं विचार तो काय सांगत नाही व्यवस्थित. अजून विचारपूस करून आता सांगेल हा होतो.
हो, अच्छा. आणि कोणाच्या सांगण्यावरून वगैरे त्यांनी काही केलं असं
नाही असं काय नाही, तो असं म्हणजे कुठल्या संघटनेचा वगैरे करायचा तो सोमोटो आहे, तो फक्त आपल्या याचा.
का केलं त्यांनी, काय सांगतो तो?
आता ते आता नंतर विचार विश्वासात गेल्यानंतर सांगेल तो काय डिटेल वगैरे.
सर, पण कधीपासून तो पुण्यात कधीपासून पुण्यात आलेला होता, त्यांनी काय माहिती मिळती का त्याची आणि कुठं कुठला आहे तो पुण्यात?
कोयता जो आणला होता. व्यसन वगैरे केलं होतं.
ते विचारपूस करणं चालू आहे. तो म्हणतो एक दीड महिन्यापासून, पण तो कुठं होतो काय होतो काय समजते ते आता विचारपूस करतात आपण त्याला.
पण त्यांनी कोयता कुठून आणला होता?
वाई या ठिकाणी घेतलं, वाई या ठिकाणी घेतला नाही तिथं घेतला होता वाईला, पण तो काम आता जिथे जिथे तो काम करायचा वगैरे काय छोटं मोठं काही करायचा
सर म्हणजे वाईवरून इथं आला का स्थानिक?
म्हणजे काय काम करत होतो?
रुद्राक्ष वगैरे विकणं वगैरे त्या पद्धतीचं.
सर, कोयता जो आणला होता त्यांनी तो याच्यासाठीच आणला होता, इथं पुतळ्याची विटंबना
प्रॉपर कुठला आहे तो?
नाही, आता ते विचार आता
करायची म्हणून.
सर, त्याचे वय किती असेल?
आता पस्तीस वर्ष वय त्याचं, बत्तीस, प्रॉपर वाराणसीचं ते लगेच आलं.
आणि प्रॉपर कुठला आहे तो? वाराणसीचा.
आता.
ठीक आहे, चालेल सर.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.